साठी आणखी एक हजार तीनशे सेहेचाळीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. मराठवाड्यासाठी आतापर्यंत दोन हजार आठशे एकोणतीस कोटींचा निधी दिला गेला.
नुकसान झालंय. शासनानं जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या नुकसानापोटी साडेआठ हजार रुपये इतकी मदत जाहीर केली होती. ती मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागली आहे. हिंगोली जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम.
अखेर शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाई वाटपाचा मार्ग मोकळा झाला. वय शेतकरी मित्रांनो, आता स्पष्टपणे सरकारच्या माध्यमातून यादी आलेली असून डीबीटीच्या माध्यमातून पैसे वाटपाला आम्ही सुरुवात करत आहोत असं स्पष्टपणे सरकारने सांगितलेलं आहे. आलेल्या माहितीनुसार पहिला टप्पा आता सुरू होत असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार आहेत. याद्या आलेल्या असून एक यादी नाही तर शेतकरी मित्रांनो आता सरकारच्या माध्यमातून तीन मोठ्या याद्या ज्या आहेत ते जाहीर झालेल्या आहेत. शेतकऱ्यांना ज्या यादीची प्रतीक्षा होती, जेवढी रक्कम गरज होती तेवढी रक्कम अखेर सरकारने आता मंजूर केलेली असून हे सर्व जी काही पैसे आहेत हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, कारण आता सतरा हजार रुपयांपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तेवीस हजार रुपयांपर्यंत रक्कम दिली जाणार आहे. शेतकऱ्यांना गरज होती, शेतकऱ्यांना वाटायचं सरकार आज पैसे देतं का उद्या पैसे देतं का, कारण सरकार मदत तर जाहीर करायचं पण पैसे तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत नव्हते. शेतकरी मित्र नाराज झाले होते. मात्र आता तीच नाराजी दूर करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आता पीक विम्याचे सतरा हजार तर नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मंजूर झालेले असून हे टोटल अनुदान आता जमा होणार आहे. नेमकं कोणत्या जिल्ह्यात आता सर्वात आधी जमा होत आहे त्यांची यादी आलेली असून त्या याद्या बघण्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आता आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होण्यासाठी याद्या आलेल्या आहेत. तेरा जिल्हे सरकारने निवडले आहेत व शेहेचाळीस तालुके पहिल्या टप्प्यात जाहीर केले आहेत. तेरा जिल्हे व शेहेचाळीस तालुके आता यादीमध्ये घेतलेले असून यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप होतील. या तालुक्यांच्या यादीत, जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव आहे का, सर्व काय आता बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तर चला पाहूयात आता पीक विमा नुकसान भरपाईची सविस्तर बातमी. तर या ठिकाणी बघा आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, सरकारने घेतला मोठा निर्णय, प्रति शेतकरी आता सतरा हजार रुपये वाटप सुरू. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार आता अखेर पीक विमा वाटपाच्या सूचना दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून पीक विमा नुकसान भरपाईची सरसकट पैसे जमा होणार. तेरा जिल्ह्यांची यादी आली. सकाळीच पाच जिल्ह्यात पैसे जमा झाले तर काल सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून पैसे जमा झाले. तर आज ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. यामध्ये सरकारने आता याद्या जाहीर केल्या असून डीबीटीच्या माध्यमातून पैसे वितरणाला आता सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी बघा सरकारने स्वतः सांगितलं आहे की सरकारकडून आता याद्या आज जाहीर झाल्या व डीबीटीच्या माध्यमातून पैसे वितरणाला सुरुवात झाली. म्हणजे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तिकडून जर सतरा हजार पाठवले तर इकडे सतराला सतरा हजार रुपये जमा होणार, एक रुपया कमी होणार नाही, कुठेच तुमचे पैसे गायब होणार नाही. त्यामुळे सरकारने डीबीटी प्रक्रिया सुरू केलेली आहे.
ज्यांना आले नाहीत त्यांना पुढच्या काही तासात येतील किंवा उद्यापर्यंत पैसे येऊन जातील. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीमध्ये आलेलं असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मग आता तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आलंय का नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता तेरा जिल्ह्यांची व शेहेचाळीस तालुक्यांची यादी आलेली आहे. कोणते तेरा जिल्हे आहेत, कोणते शेहेचाळीस तालुके आहेत त्यांची आता तुम्हाला नावे सांगतो. यामध्ये तुमचा तालुका आहे का नाही किंवा जिल्हा आहे का नाही ते लगेच तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे काय होईल, पीक विमा नुकसान भरपाईच्या बातम्या रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता जिल्ह्यांची यादी बघूयात. तर बघा या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे जिल्हा यादी जाहीर झालेली आहे. तर इकडे पाहू शकता, पूर्ण रक्कम देण्यासाठी सरकार तत्पर, अखेर शेतकऱ्यांना दिलासा. स्पष्टपणे याद्या आल्या. तेरा जिल्हे शेहेचाळीस तालुक्यामध्ये पैसे वाटप सुरू झाले. पहिला टप्पा सरकारकडून मंजूर झाला. आज बँक खात्यामध्ये आता शेतकऱ्यांना लवकरच पैसे देतील. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. आता पैसे येणार असल्याने शेतकरी खुश झाले आहेत. आता काळजी करण्याची गरज नाहीये. आता सरकारने तिकडून पैसे जे आहेत ते पाठवले आहेत. जरी आज बँका बंद असल्या किंवा उद्या जरी काही बँका बंद असल्या तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बँक सुरू होताच हे पैसे येऊन जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कारण की आज याद्या अपलोड करून पैसे वितरणाला सरकारने सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता सरकारला चांगला मोठा निर्णय घ्यावाच लागला. शेहेचाळीस तालुके सरकारने आता पाठवले असून तेरा जिल्हे व शेहेचाळीस तालुके पहिल्या टप्प्यासाठी निवडलेले आहेत व यादी निवडताच आता पैसे वाटप सरकारने सुरू केलेले आहेत. नेमके आता यामध्ये कोणते तालुके आहेत व कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी सरकार पैसे वाटप करत आहे त्यांची यादी देखील आता सरकारने जाहीर केलेली आहे. तर चला आता पैसे वाटप होणार आहे, कोणते जिल्हे आहेत त्यांची तुम्हाला यादी दाखवतो. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात कधीपर्यंत पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील ती पण बातमी आपण लवकरात लवकर देऊ. तर या ठिकाणी बघा आता यादी आलेली असून इथे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. इथे वरती बघा, सरकारकडून एकवीस लाख शेतकऱ्यांना दिलासा, एकवीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय. आता यादी जर आलेली आहेच, तुमचं जर नाव यादीमध्ये असेल किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता पैसे मिळणार आहेत. एकवीस लाख शेतकऱ्यांना सरकार आता यादीत घेत आहे. हे काम करा, तुमचं पण नाव या यादीमध्ये येईल. जर तुम्ही ते काम केलं नाही तर मग तुमचं नाव यादीतून बाहेर पडू शकतं, मग तुम्हाला पैसे मिळायचे नाहीत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी आता ही दोन कामे करायची आहेत. सरकारने सांगितलेली ही दोन कामे आता आजच करून घ्या किंवा उद्यापर्यंत करून घ्या, जेणेकरून तुमचं पण नाव एकवीस लाख शेतकऱ्यांच्या यादीत येईल व तुम्हाला पीक विम्याचे सतरा हजार नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये मिळतील. अन्यथा तुम्हाला पैसे मिळायचे नाहीत. तुम्ही म्हणाल आसपासच्या शेतकऱ्याला पैसे मिळाले, आपल्याला का मिळाले नाहीत, मग त्याचं कारण हेच असू शकतं. त्यामुळे आता सरकारने कोणतं काम सांगितलं आहे व कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ती माहिती तुम्हाला पुढे देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. तर चला यामध्ये बघू शकता आता जिल्ह्यांची तालुक्यांची यादी आलेली असून यामध्ये तालुके पण आलेले आहेत व कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत ते जिल्हे पण या ठिकाणी जाहीर सरकारने केलेले आहेत, त्यांची पण नावे स्पष्टपणे या ठिकाणी दिसत आहेत. तर चला तुम्हाला आता यादी वाचून दाखवतो. आता फक्त लक्ष द्या, यादीत तुमचा जिल्हा आहे का तालुका आहे ते बघण्याकडे आता फक्त तुमचं लक्ष राहू द्या. तर चला पाहूयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे बीड जिल्हा. यादीमध्ये नाव आलेलं आहे. बीड जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. तर इकडे बघा, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता डायरेक्ट पैसे वाटपाचं नियोजन आम्ही केलं आहे असं सरकारने सांगितलं आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनो सतरा हजार रुपयांचा पीक विमा तुम्हाला मंजूर झालेला आहे. सतरा हजार रुपये आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. आता यादीमध्ये तालुके पण आलेले आहेत. पहिला तालुका गेवराई तालुका. गेवराई तालुक्यातील शेतकऱ्यांना पण आता सतरा हजार पीक विमा, अठरा हजार पाचशे नुकसान भरपाई, पण काही शेतकरी असे पण असू शकतात त्यांना पंधरा ते सोळा हजार रुपये पण मिळणार आहे. त्यानंतरचा तालुका दुसरा आहे पाटोदा. पाटोदा तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. पाटोदा या ठिकाणी शेतकऱ्यांना डायरेक्ट आता अठरा हजार रुपयापर्यंतची रक्कम देण्यात येणार आहे. तर पीक विम्याचे वेगळे सतरा हजार रुपये हे या ठिकाणी टाकण्यात येणार आहेत. त्यानंतर बघू शकता तालुक्यांच्या यादीत तिसरा तालुका आहे तो म्हणजे आष्टी तालुका. आष्टी तालुक्यातील पण शेतकऱ्यांना आता पैसे मिळणार आहेत. त्यानंतरचा तालुका शिरूर कासार तालुका. शिरूर कासार तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार असून शिरूर कासार तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. त्यानंतरचा तालुका अंबेजोगाई तालुका. बघा, अंबेजोगाई तालुक्याचं पण नाव आलेलं असून वीस कोटींपेक्षा अधिकचा निधी या अंबेजोगाई तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारच्या मार्फत येणार आहे. अंबेजोगाई तालुक्यामध्ये पूर्णपणे पैसे आता हे जमा होणार असून एक ना एक शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. त्यानंतरचा तालुका केज तालुका. केज तालुक्यात पण आता पैसे जमा होणार असून केज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता डायरेक्ट रक्कम जमा होणार आहे. पूर्ण पैसे बँक खात्यामध्ये आता जमा होणार असून डायरेक्ट शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा, केज तालुक्यामध्ये वीस ते पंचवीस कोटींपेक्षा अधिकचा निधी मंजूर झालेला असून प्रति शेतकरी सतरा हजार रुपये म्हणजे एका शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती सतरा हजार रुपयांपर्यंतची रक्कम ही आता जमा होणार आहे. त्यानंतर माजलगाव. माजलगाव तालुका पण हा बीड जिल्ह्यातून येतो. बीड जिल्ह्यातील या माजलगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण पैसे जमा होणार आहेत. या माजलगावमध्ये देखील पैसे आता वाटप होणार आहेत. त्यानंतरचा तालुका धारूर तालुका. धारूर तालुक्यातील शेतकरी म्हणत होते कधी पैसे येतील, कमेंट करत होते, तर आता धारूर तालुक्याचं पण नाव शेतकरी मित्रांनो पीक विम्याच्या यादीत आलेला आहे. त्यानंतर पैसे वाटप होणारा पुढचा तालुका परळी वैजनाथ. परळी वैजनाथ हा तालुका बीड जिल्ह्यातीलच असून याही ठिकाणी आता पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. आणि शेवटचा तालुका बीड जिल्ह्यातील वडवणी तालुका, याचं पण नाव यादीत सरकारने घेतलेलं असून यादीत चौथ्या क्रमांकावरती नाव आलेला तालुका म्हणजे वडवणी तालुका. याही ठिकाणी आता सतरा हजार रुपये हेक्टरी वाटप या ठिकाणी सरसकट शेतकऱ्यांना केलं जाणार असून पैसे आता जमा होणार आहेत. तर चला अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत ते बघण्यासाठी लक्ष देऊन बघा, कारण आता या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव आलं असेल तर आजच पैसे मिळतील किंवा उद्यापर्यंत नक्की पैसे मिळतील. मग आता तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव आहे का नाही बघण्यासाठी फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंटच्या माध्यमातून सांगा.
तर इकडे बघा, आता फक्त लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. पुढचे जिल्हे तालुके कोणते आहेत ते पण आपण सांगत आहोत. तर इकडे बघा, पहिला टप्पा सरकारकडून आता मंजूर झालेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. आज बँक खात्यात पैसे येणार असल्याने शेतकरी खुश झाले आहेत. आता काळजी करण्याची गरज नसून शेहेचाळीस तालुक्यांमध्ये व तेरा जिल्ह्यात पैसे वाटप आता सुरू झालेले आहेत. तुम्हाला आता त्यांची नाव व यादी तर दाखवत आहे, लक्ष देऊन बघा. यादीत सर्व जिल्हे तालुके बघायला तर मिळतीलच. आलेल्या माहितीनुसार एकवीस लाख शेतकऱ्यांना दिलासा. एकवीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून पूर्ण पैसे आम्ही वाटप करत आहोत. फडणवीसांची घोषणा, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे मिळणार असून एकवीस लाख शेतकऱ्यांच्या यादीमध्ये सरकार आता शेतकऱ्यांचे नाव घेत चाललेलं आहे. जर यामध्ये तुम्हाला पण वाटत असेल आपलं पण नाव यायला पाहिजे तर दोन कामे करून घ्या, जेणेकरून तुमचं नाव यादीमध्ये येईल व पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळतील. कारण ही दोन कामे केली तरच आता पैसे मिळणार आहेत असं सरकारने सांगितलं आहे. मग ती कोणती कामे करावी लागतील तर चला ती पण कामे तुम्हाला आता सांगणार आहे. त्यासाठी आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी काय करूयात, अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार आहेत, पुढील जिल्ह्यांची व तालुक्यांची यादी स्पष्टपणे जाहीर झालेली आहे. आता ती यादी बघूयात, त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का तालुका आहे का ते तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर चला पाहूयात. तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता स्पष्टपणे यादी व तालुक्यांची माहिती सविस्तर जाहीर झालेली आहे. इथे सांगितलं आहे की कसली काळजी करू नका. बघा, सरकारने आता चार विभाग निवडले आहेत. आता तुम्हाला प्रश्न असेल की नेमकं मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकणातील यापैकी कोणते जिल्हे निवडले आहेत? होय, तुम्हाला सांगतो की आता मराठवाड्यातील सहा जिल्हे सरकारने घेतलेले आहेत. इकडे बघा, यादीमध्ये जर तुम्ही मराठवाड्यात राहत असाल तर दिलासा मिळणार आहे. त्यानंतर विदर्भातील चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांनो तुम्ही पण काळजी करू नका. पश्चिम महाराष्ट्रातील तीन जिल्ह्यात आता सरसकट आजपासून वाटप होणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप केलं जाणार आहे. तर कोकणातील दोन जिल्ह्यात आता खानदेशातील तीन जिल्ह्यात अशा प्रकारे वाटप होणार असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे टाकण्यात येणार आहेत. आजपासून पैसे वाटपाचं सुरू झालेलं असून आता आज पैसे मिळाले नाही तरी काळजी करू नका, उद्या मिळतील, उद्या मिळाले नाही तर दोन दिवसांनी मिळतील, पण दिवाळीपर्यंत शंभर टक्के पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा होऊन जातील. त्यामुळे तुम्हाला कसलीही काळजी व चिंता जास्त करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला आता पैसे वाटप होणार आहे. नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये आता कोणत्या तालुक्यात जमा होण्यास सुरुवात होत आहे, कोणत्या जिल्ह्यात वाटप होण्यास आता सुरुवात होत आहे त्यांची यादी दाखवतो. कारण इकडे बघा, त्यापूर्वी एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दोन कामे पण करायची आहेत. जर ही तुम्ही दोन कामे केली नाहीत मग एक अडचण देखील येऊ शकते, कारण मग तुम्हाला पैसे पण मिळायचे नाहीत. कारण की आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार ही दोन कामे आता प्रत्येक शेतकऱ्याला करायची आहेत. यामध्ये जर तुम्ही दोन कामे केले तर तुमचं नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीत येईल व डायरेक्ट पीक विमा सतरा हजार रुपये शंभर टक्के मिळणारच. जरी यादीत नाव नसलं तरी यादीत नाव येईल. त्यानंतर अठरा हजार पाचशे रुपये हे नुकसान भरपाईचे पण पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के मिळणारच, ही पण गोष्ट आता लक्षात घ्यायची आहे. तर चला आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणारे शेहेचाळीस तालुक्यापैकी पुढचे कोणते तालुके आहेत व तेरा जिल्ह्यांच्या यादीत अजून कोणत्या जिल्ह्यांचं नाव सरकारने घेतलं आहे ती माहिती देखील आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा आता यादी स्पष्टपणे आलेली आहे. इथे तुम्हाला दिसतच असेल की आता डायरेक्ट पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे. इकडे बघा आता तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, जिल्ह्याचं नाव आहे का ते बघायला मिळेल. एक यादी आलेली आहे, या यादीमध्ये बघू शकता सहाशे कोटी रुपयांबाबत निधी आत्ताच एक जाहीर झालेला आहे. हे पॅकेज देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल असं सांगितलं आहे. म्हणजे ही जी सहाशे कोटी रुपये जाहीर झाले आहेत ना, हे पण आता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर हे आता कोणत्या तालुक्यात वाटप सुरू होत आहे, तर चला या ठिकाणी तुम्हाला यादी दाखवतो. तर बघा यादीमध्ये आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर इकडे बघा दुसरा जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता वाटप होणार आहेत. तर इकडे बघा परभणी जिल्ह्यातील आता शेतकऱ्यांनो तसेच या ठिकाणच्या तालुक्यातील शेतकऱ्यांनो तुमच्या बँक खात्यात आता पीक विम्याचे सतरा हजार तर काहींना बावीस हजार रुपये वाटप सुरू होत आहे. यादीमध्ये नाव आलेलं असून इकडे बघा परभणी जिल्हा, त्यानंतर गंगाखेड तालुका, गंगाखेड तालुक्यातील बी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सतरा हजार पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर तिसरा तालुका जिंतूर तालुका, जिंतूर तालुक्याचं पण नाव यादीत आलेलं असून या जिंतूर तालुक्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमवणार आहेत. त्यानंतरचा चौथा तालुका म्हणजे सेलू तालुका, सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटपाला आता सुरुवात होत आहे. शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, चिंता करू नका, पूर्ण पैसे आता तुमच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहेत. त्यानंतरचा पाचवा तालुका सोनपेठ तालुका, सोनपेठ तालुक्यात बरंच नुकसान झालं, शेतकऱ्यांची पिकं मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाली, त्यामुळे आता याही ठिकाणी सरकार पैसे देणार आहे. यामध्ये आता सोनपेठ तालुक्याचं पण नाव असून या सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमवणार आहेत. सहावा तालुका पाथरी तालुका, हा पाथरी तालुका या ठिकाणी तीस ते पस्तीस कोटी रुपयांची रक्कम जाहीर झालेली असून आता टोटल शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. पंधरा हजार कोणाला अठरा हजार तर कोणाला बावीस ते तेवीस हजार रुपये डायरेक्ट वाटप होणार आहे. यामध्ये पाथरी तालुक्याचं देखील नाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पालम तालुका, हा जो पालम तालुका आहे, पालम तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून या ठिकाणच्या पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आता जमवणार आहेत. त्यानंतरचा मानवत तालुका, मानवत तालुक्यातील शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, मानवत तालुक्यात देखील डायरेक्ट पैसे जमा होणार असून प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण रक्कम वाटप केली जाणार आहे. त्यानंतरचा शेवटचा महत्त्वाचा तालुका पूर्णा तालुका, पूर्णा तालुक्याचं पण नाव यादीत सरकारने टाकलेलं असून या पूर्णा तालुक्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे सोडण्यात येणार आहेत. पूर्णपणे पैसे डायरेक्ट आता वाटप करण्यात येणार आहेत. त्यामुळे या तालुक्यातील पण शेतकऱ्यांनी आता काळजी करायची नाही, कसली चिंता करायची नाहीये. तर इकडे बघा आता परभणीमध्ये जर विचार केला तर डायरेक्ट पैसे सुरू आता झालेले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. तर चला आता पुढच्या देखील याद्या आपण बघूयात.
तर बघा आता पुढील यादी आलेली असून पैसे वाटप होणारे पुढचे जिल्हे जाहीर झालेले आहेत. तर इकडे बघा स्पष्टपणे सांगितलं आहे या जिल्ह्यांसाठी दोनशे कोटींहून अधिकची रक्कम, तसेच की आता बीड जिल्ह्यासाठी सहाशे कोटी तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोनशे कोटींहून अधिकची रक्कम जाहीर झालेली आहे व सर्व तालुक्यातील रक्कम आता ही वाटप होणार असून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. आलेल्या माहितीनुसार दोनशे कोटींपेक्षा पुढचा निधी म्हणजे दोनशे कोटींहून आगाऊ अधिक रक्कम सरकारने जाहीर केली असून हे पैसे आता परभणी जिल्ह्यात जमा होणार आहेत. एवढंच नाही तर आता शेतकऱ्यांची चिंता आम्ही पूर्णपणे संपवणार आहोत असं सरकारने सांगितलं आहे. तर इकडे बघा पुन्हा एकदा तुम्हाला जिल्हे सांगत आहे. पुढचा जिल्हा जालना जिल्हा. तर आता तुम्ही या जालना जिल्ह्यातून राहणार असाल तर तुमच्या पण आता बँक खात्यात पैसे येणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बघू शकता छत्रपती संभाजीनगर जिल्हा, याही ठिकाणी सतरा हजार रुपयांचा पीक विमा जमा होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा तो म्हणजे इकडे बघू शकता बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यात पण आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सतरा हजार रुपयांचा पीक विमा तर अठरा हजार पाचशेची नुकसान भरपाई जमा होणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. टोटल पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा करण्याचं काम आता सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळू शकतो, प्रत्येक शेतकरी आता खुशी राहू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, नुकसान भरपाई मिळणार, येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती देणार आहोत. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून हा व्हिडिओ इतर प्रत्येक शेतकऱ्याला पाठवा, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल व त्यांना पण पीक विम्याची माहिती त्यांच्या जिल्ह्याची बघायला मिळेल. धन्यवाद.